नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आमचे बाप्पा चालले आहेत. बाप्पा होते 5 दिवसाचे, सो ते आज चालले आहेत.
गणपती बाप्पा
तुम्ही बघू शकता आता त्यांची आम्ही
मोरया
मंगल मूर्ती
मूर्ती हलवतो आहे, पूर्ण घरात फिरवणार आहोत आणि मग विसर्जनासाठी त्या मूर्तीला
मोरया
गणपती बाप्पा
बाहेर नेण्यात येईल.
मोरया
मंगलमूर्ती
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया.
खरं सांगायचं मंडळी तर 5 दिवस कसे गेले हे कळलंच नाही, फटाफट गेले.
दिलं का आवाज?
पहिल्या दिवशी बाप्पांची येण्याची गडबड, नंतर मग दुसऱ्या दिवशीपासून मग सगळी लोकं यायची सुरुवात, आरती वगैरे सगळं चालू होतं. आणि आता फायनली 5वा दिवस आलेला आहे आणि संध्याकाळी एक 5-5:30 झाले आहेत. पाऊस पडतोय बाहेर, थोडासा थांबला आहे आता पाऊस, त्यामुळे आता आम्ही मूर्ती बाहेर काढलेली आहे. आता नेतो आहोत विसर्जनासाठी.
आणखी करू शकते नाही.
हो.
झाले ना?
बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
चला आता आपण खाली आलेलो आहोत आणि आता आपण बाप्पांची आरती करून घेऊया. बाप्पांना ठेवलं आहे इथे, फायनल शेवटची आरती करून घेऊया बाप्पांची.
मंगल मूर्ती
मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, ते पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुर्वाची, ते झळके माळ.
मोरया. गणपती बाप्पा
मोरया.
आता आम्ही पोचलो आहोत विसर्जनाच्या ठिकाणी. BMCने बृहन्मुंबई महानगरपालिकेने इथे सोय केलेली आहे मुलुंड ईस्टला विसर्जनासाठी. बघू शकता 5:30-6 झाल्यामुळे इथे फारशी गर्दी अजून झालेली नाही आहे, पण व्यवस्थित असं मंडप वगैरे बांधलेला आहे आणि सोय पण जरा चांगली केलेली आहे. तुम्ही बघू शकता गर्दी नसल्यामुळे खूप छान प्रकारे दिसतं आहे. चला आता आपण आपल्या बाप्पाला निरोप देऊया.
मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
बाप्पांना आपण निरोप दिलेला आहे मंडळी आणि आता वेळ झाली आहे निघायची. तर चला निघूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.